शौनकादिक ऋषींना सांगतायत, जेव्हा वेदव्यासजी महाराज सरस्वती नदीच्या तटावर राहत होते, स्वतःच्या आश्रमामध्ये राहत होते, त्यावेळेस स्वतःच्या आश्रमामध्ये राहत असताना त्यांचं लक्ष एक दिवस आश्रमाच्या बाहेर बसल्यानंतर ध्यान धारणा करत असताना डोळे उघडले आणि डोळे उघडल्यानंतर लक्ष गेलं एका झाडाकडे. त्या झाडाकडे लक्ष गेल्यानंतर त्यांनी झाडावर पक्ष्यांचा खोपा बघितला. त्या पक्ष्यांकडे बघितलं आणि एकटक वेदव्यासजी महाराज त्या पक्ष्यांकडे बघू लागले. पक्षिणी गर्भवती होती, ती चिवचिवाट करत होती. त्या पक्षीजवळ चिमणा सुद्धा होता आणि ते पशु पक्षी त्या ठिकाणी असताना काही कालावधीनंतर त्या पक्षिणीने पिलांना जन्म दिला. पिलांना जन्म दिल्यानंतर त्या पक्षिणीची धावपळ सुरू झाली की या पिलाला काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून ती पक्षी आणि पक्षिणी उडत गेले आणि उडत गेल्यानंतर त्यांनी कुठून तरी चारा आणला, दाणे आणले. ते दाणे, चारा जो आहे, ते दाणे जे आहे आपल्या चोचीमध्ये बारीक केले आणि बारीक केल्यानंतर जे नवजात शिशु होते, जे पिलं होते, त्यांच्या मुखामध्ये टाकले. ते त्या पिलांना त्या ठिकाणी जवळ जाऊन शरीराने स्पर्श करू लागले, त्यांना आलिंगन देऊ लागले. जेव्हा हे संपूर्ण दृश्य वेदव्यासजींनी बघितलं, ते दृश्य बघितल्यानंतर वेदव्यासजी महाराज मनामध्ये विचार करू लागले. त्यांच्या मनामध्ये विचार आला की हे पशु पक्षी जन्माला आलेल्या पिलांवर किती प्रेम करतात, भविष्यात ते पिलं ना मोठे झाल्यानंतर यांना कोणतं सुख देणार आहे, ना घर बांधणार आहे, ना कुठे कमाई करणार आहे, ते कोणत्याही प्रकारचं मदत करणार नाही, वृद्धावस्थेमध्ये काही सांभाळ करतील असंही पशुपक्ष्यांचं काहीही नाही. एकदा पंख फुटले की पक्षी उडून जातात. पशु पक्षी वारल्यानंतर, मेल्यानंतर ते कोणत्याही प्रकारची श्राद्धादिक कर्मही करणार नाही, म्हणजे त्यांच्यापासून कोणताही फायदा नाही, तरी सुद्धा ते पशु पक्षी त्यांच्या पिलांवर एवढं प्रेम करत आहेत. मनुष्याच्या जीवनामध्ये तरी जन्माला आलेल्या बालकाबद्दल एक विचार असतात की हे बालक जे जन्माला आलेले आहेत ते बालक भविष्यामध्ये आपला वृद्धावस्थेमध्ये सांभाळ करतील. हे बालक आपण जेव्हा कमाई करणार नाही त्यावेळेस आपल्या घरामध्ये कमाई करण्याचं कार्य करतील. हे बालक घरामध्ये पत्नी आणतील, ते आपला वंश चालवतील. हे बालक आपण गेल्यानंतर आपल्या पश्चात आपले श्राद्धादिक कर्म करतील, पितृ तर्पण करतील, वगैरे वगैरे सर्व क्रिया करतील. परंतु अशा कोणत्याही प्रकारचा स्वार्थ पशु पक्ष्यांमध्ये नाही, तरी सुद्धा ते पिलांवर प्रेम करतायत. हे दृश्य बघितल्यानंतर वेदव्यासजींच्या अंतःकरणामध्ये एक भाव उत्पन्न झाला. तो भाव कोणता आहे की मलाही पुत्र संतान झाली पाहिजे, मलाही पुत्र झाला पाहिजे.
माझाही पुत्र असला पाहिजे, त्यानेही विवाह केला पाहिजे, त्यानेही पुढे काहीतरी कर्म केलं पाहिजे. हा विचार वेदव्यासजींच्या मनामध्ये आलेला आहे. वेदव्यासजी महाराज म्हणजे सर्वसामान्य पुरुष. वेदव्यासजी महाराज कोण आहेत? म्हणतात वेदव्यासजी महाराज म्हणजे या जगामध्ये त्रैलोक्यामध्ये जेवढंही ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे व्यासजींचं उच्चिष्ट आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये ज्या व्यासजींचं वर्णन केलेलं आहे ते वर्णन करत असताना ज्ञानोबाराय व्यासजींबद्दल म्हणतायत, नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपाः. व्यासोच्छिष्ट जगत्रय, या जगामध्ये जेवढंही ज्ञान आहे ते व्यासजींचं उच्छिष्ट आहे. एवढे ज्ञानी वेदव्यासजी महाराज आहे आणि अशा ज्ञानी वेदव्यासजींच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की आपल्याला पुत्र असला पाहिजे. पण कोणता पुत्र असला पाहिजे? योनिज नाही, अयोनिज पुत्र असला पाहिजे. कारण योनिज पुत्र जर जन्माला आला तर तो योनिज पुत्र जन्माला आल्यानंतर कदाचित माता पित्यांचे धातुदोष त्याच्यामध्ये येऊ शकतात आणि त्या धातुदोषाचा परिणाम तो मुलगा चांगला किंवा वाईट जन्माला येत असतो. म्हणून मनुष्य जेव्हा जन्माला येतोय त्यावेळेस धातुदोष घेऊन जन्माला येत असतो. कधी कधी पूर्वजांचे धातुदोष वाईट असतात, त्याच्यामुळे मुलं वाईट जन्माला येत असतात. आणि हा धातुदोष जर दूर करायचा असेल तर त्याच्यासाठी उपाय एकच आहे, ते म्हणजे निष्काम सेवा, निष्काम परमार्थ. जो निष्काम सेवा करतोय, जो निष्काम भक्ती करतोय, जो निष्काम परमार्थ करतोय, त्याच्यामध्ये जरी धातुदोष असतील तर ते धातुदोष तो व्यक्ती दूर करू शकतो. म्हणून जर पुत्र जन्माला आला, एक तर तो मागच्या जन्माचे संस्कार घेऊन येईल, नाही तर धातुदोषाचा परिणाम तो अयोग्य सुद्धा जन्माला येऊ शकतो. परंतु वेदव्यासजी महाराजांना असा पुत्र जन्माला घालायचा आहे की ज्या पुत्रामुळे जे ज्ञान वेदव्यासजींमध्ये आहे ते ज्ञान त्याच्यामध्ये असेल आणि भविष्यामध्ये माझ्या मृत्यूपर्यंत माझा अवतार कार्य पूर्ण केल्यानंतर ते ज्ञान जगामध्ये टिकून राहिलं पाहिजे, जगाला ते ज्ञान मिळत राहिलं पाहिजे. साधू संतांना आपल्या मृत्यूची भीती नसते. साधू संतांना आपण गेल्यानंतर आपला आश्रम कोण सांभाळेल याची चिंता नसते. आपली धन संपत्ती, आपली गाडी, आपला आश्रम कोण सांभाळेल याची चिंता साधू संत महात्म्यांना नसते. साधू संतांना चिंता एकच असते की मी जे ज्ञान गुरुकृपेने, आत्मचिंतनाने, भगवत स्मरणाने प्राप्त केलेलं आहे ते ज्ञान खंडित न होता ते कोणता तरी असा सत्शिष्य असला पाहिजे की तो शिष्य भविष्यामध्ये जगत कल्याणासाठी ते ज्ञान जगामध्ये देत राहील. असा कोणीतरी पात्र शिष्य असला पाहिजे याची चिंता मरणाच्या आधी साधू संतांना असते. आश्रमाची, धन संपत्तीची चिंता साधू संतांना नसते. कारण जेव्हा त्यांनी संन्यास आश्रमाला स्वीकार केलेला असतो किंवा जेव्हा त्यांनी संन्यास आश्रमाचा स्वीकार केलेला असतो त्यावेळेस त्यांनी घर द्वार, माता पिता, वस्त्रांचाही त्याग केलेला असतो, सगळ्यांचा त्याग केलेला असतो आणि सगळ्यांचा त्याग करून मग ते साधू झालेले असतात. त्याच्यामुळे त्यांचं मन हे संपत्तीमध्ये नाही, त्यांचं मन हे आश्रमामध्ये नाही की माझ्यानंतर माझा आश्रम कोण सांभाळेल. त्यांचं विचार एकच असतो की हा जो परमार्थाची ही जी धारा आहे ती धारा खंडित व्हायला नको. म्हणून वेदव्यासजी महाराजांना पुत्र असा पाहिजे आहे की जो पुत्र योग्य असेल, जो जगत कल्याणासाठी मी गेल्यानंतरही जे कार्य मी आतापर्यंत करत होतो ते कार्य करत राहीन. म्हणून त्यांना पुत्र प्राप्तीची गरज आहे. आणि असा विचार ज्यावेळेस वेदव्यासजी महाराज करतायत त्यावेळेस वेदव्यासजी महाराज यांनी पुत्र प्राप्ती होण्यासाठी काय केलेलं आहे, कोणती क्रिया केलेली आहे, कुणाच्या प्रेरणेने पुढची क्रिया केलेली आहे, त्यांच्या घरी कोणता पुत्र जन्माला आलेला आहे आणि त्या पुत्रामुळे वेदव्यासजींच्या जीवनामध्ये काय बदल झालेले आहेत याचा उर्वरित कथाभाग आपण श्रवण करणार आहोत सायंकाळच्या कथाभागामध्ये ठीक 8 ते 11 या वेळामध्ये. बोला जगदंबा माता की जय.